मकर संक्रांत झाली की बायकांचं हळदी कुंकू सुरू होतं. मग हे हळदी आणि कुंकू बायकांसाठीच का, पुरुषांसाठी हळदी कुंकू का नाही? त्याच्यानंतर पुरुषाला लावताना कुंकू लावलं जातं, हळद नाही लावली जात, पण बाईला हळद आणि कुंकू या दोन्ही पण गोष्टी लावल्या जातात. आणि हळद कुंकू ही बऱ्यापैकी आपल्या महाराष्ट्रातली तर संस्कृती आहेच, पण त्याचबरोबर या हळदी आणि कुंकाला माझा अंदाज आहे आपल्या पूर्ण भारतामध्ये सुद्धा महत्व आहे. मग मला सांगा, तुम्हाला म्हणजे आता मी महाराष्ट्रात तर सगळीकडेच बघतो हळदी कुंकू. आज कोणत्याही घरामध्ये ज्यावेळेला सुवासीन जाते ना, त्यावेळेला त्या घरातून बाहेर पडताना त्या सुवासनीला हळदी कुंकू लावलं जातं. मग तसं महाराष्ट्राच्या बाहेर जे काही आपली हिंदी बांधव आहेत, केरळ असेल किंवा आपलं तमिळनाडू, मध्य प्रदेश, ह्या सगळ्या ठिकाणी पण हळदी कुंकू वापरलं जातं ना? हम्म,
हो हो.
ठीक आहे. म्हणजे हे कन्फर्म आहे की स्त्रियांसाठी हळद आणि कुंकू हे कॉमनली वापरलं जातं आणि पुरुषांसाठी स्पेशली फक्त कुंकू वापरलं जातं. ठीक आहे, कुंकू वापरलं जातं. आपल्या शरीरात लाल रंग कशाचा असतो?
रक्ताचा.
रक्त. आपल्या शरीरामध्ये लाल रंग रक्ताचा असतो. रक्ताचं काम काय असतं? हम्म, रक्ताचं काम काय असतं?
हे बरोबर आहे का?
हो सर.
बळ देणं. आपल्या शरीरामध्ये पिवळा रंग कशाचा असतो?
पित्त.
पित्त. पित्त म्हणजे आपल्या शरीरातलं पाचक रस, बरोबर आहे? आपण जे खातो त्याला पचवण्याचं काम हे कोणाचं आहे? पित्ताचं आहे, बरोबर आहे? हो नाही मध्ये उत्तर द्या, बरोबर आहे ना?
हो.
हो सर.
हो हो.
म्हणजे आपण दारू जरी पिलो, मटण जरी खाल्लं, कच्च्या भाज्या जरी खाल्ल्या, कडक भाकरी जरी खाल्ली, मिरची जरी खाल्ली, तरी या सगळ्याला पचवण्याचं काम कोण करतं? पित्त. आणि त्या पित्ताचा रंग पिवळा. आपल्या शरीरात रक्त म्हणजे आपल्या शरीरातली ताकद. हिमोग्लोबिन तांबड्या पेशी कमी झाले तरी आपल्याला थकवा येतो आणि आपण व्यवस्थित शारीरिकदृष्ट्या काम करू शकत नाही. मग रक्ताचा रंग लाल, कुंकाचा रंग पण लाल. स्त्रियांसाठी हळद आणि कुंकू वापरलं जातं आणि पुरुषांसाठी कुंकू वापरलं जातं. पिवळा आणि लालचं कॉम्बिनेशन काय होतं माहितीये तुम्हाला? पिवळा आणि लाल रंग जर एकत्र केला तर ऑरेंज होतो, राईट, ऑरेंज होतो, म्हणजेच नारंगी किंवा भगवा, ठीक आहे, नारंगी तयार होतो.
ऑरेंज.
किती लोकांना माहितीये जो मोतीरत्न आहे, मोतीरत्न, ह्या मोतीरत्नाला जर व्यवस्थित बघितलं तर त्याच्यातून नारंगी रंग बाहेर पडतो, प्रेक्षित होतो. माहिती आहे कुणाला?
हो सर, बरोबर आहे.
हो हो सर. हो हो.
म्हणजे नारंगी रंग मोत्यातून बाहेर येतो, म्हणजे मोती म्हणजे नारंगी रंग. बर, मोती हा कोणत्या ग्रहाच्या अंमलाखाली येतो?
चंद्र.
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 छान उत्तर देत आहे, चंद्र. आणि ज्योतिषशास्त्रामध्ये चंद्र म्हणजे कोण आहे?
आई.
मदर. आई.
आई नाही हो.
आई.
ज्योतिषशास्त्रामध्ये चंद्र म्हणजे श्रद्धाजी, हा,
माता. मन.
आई.
मन.
चंद्र, मा मा.
मन.
मन मन मन.
हा,
अच्छा, मन पण आहेच, प्रश्नच नाही.
मनच मेन आहे ना हो. आईचं सुख चंद्रावरून बघतात, पण चंद्र हा मनाचा कारक आहे ना.
हो.
नोट डाऊन करा बरं का हे. पहा आता कॉम्बिनेशन काय आहे. स्त्रियांसाठी हळद आणि कुंकू, पुरुषांसाठी कुंकू. कुंकाचा रंग लाल, ठीक आहे. लाल रक्त, रक्तबळ देतं म्हणजे ताकद देतं. हळद पिवळी आहे, शरीरामध्ये पिवळा रंग पित्ताचा आहे आणि पित्त शरीरामध्ये पचवण्याचं काम करतं. पचवणं म्हणजेच काय, तर एखाद्या गोष्टीला सुरळीतपणे चालवणं किंवा त्याचं जे काही आलेलं आहे त्याला व्यवस्थितपणे काय करणं, रचणं. बरोबर आहे ना? रचणं म्हणजे मी जसं सांगितलं सुरुवातीला की तुम्ही जे काही खाता त्याला पचवण्याचं काम कोण करतं? पित्त. पित्त म्हणजे पाचक रस आहे, पण ज्या वेळेला त्याचं प्रमाण वाढतं तेव्हा त्याला पित्त म्हटलं जातं. मग पचवण्याचं काम करतं. म्हणजे कोणत्याही गोष्टीला, आलेल्या गोष्टीला घेणं आणि घेऊन त्याला व्यवस्थितपणे ठेवणं, म्हणजे याला सोप्या भाषेमध्ये आपण म्हणू क्रिएटिव्हिटी किंवा सर्जनशीलता. काय? सर्जनशीलता. पहा, सर्जनशीलता. या दोन रंगाला एकत्र केलं तर नारंगी रंग तयार होतो. नारंगी रंग जर कोणत्या रत्नातून बाहेर पडत असेल तर तो मोत्यातून बाहेर पडतो. मोती हा चंद्राच्या अंमलाखाली येतो आणि चंद्राचा अंमल हा ज्योतिषशास्त्रामध्ये मनावर सांगितलेला आहे, किंवा चंद्र हा मनावर काम करतो आणि सूर्य हा शरीरावर काम करतो. ठीक आहे. <coughs> इथपर्यंत समजलं सगळ्यांना? हे पुसू?
हो सर.
हो सर.
पुसू काय?
हो.
ठीक आहे. एक मिनिट हा. नैसर्गिक दृष्ट्या ज्या वेळेला आपल्या ईश्वराने, आपल्या या सृष्टीच्या निर्मात्याने, त्या शक्तीने स्त्री आणि पुरुष ह्या दोन म्हणजे दोन लिंगांची निर्मिती केली, स्त्री आणि पुरुष या दोन लिंगांची निर्मिती केली किंवा नर आणि मादी या दोन गोष्टींचे निर्माण केलं. याच्यामध्ये पुरुषामध्ये काय असतो नॅचरली? पुरुषामध्ये काय असतो नॅचरली?
कणखरपणा.
यस, छान उत्तर दिलं. कोणी उत्तर दिलं?
नगरकर.
नगरला काय आम्हाला घेऊन जात नाही तुम्ही.
आमचं नाहीच आहे गाव तर.
नगरकर,
हम्म.
माझी सासरवाडी आहे नगर.
हम्म.
कणखरपणा पुरुषामध्ये काय दिलेला आहे? एक कणखरपणा दिलेला आहे. छान उत्तर दिलं, कणखरपणा आहे. स्त्रियामध्ये काय हो नॅचरल गुणधर्म?
कोमलता.
कोमलतापेक्षा ममता हा गुणधर्म खूप आहे तिच्यामध्ये.
हळू हळवेपणा.
नाजूकपणा. हा. लवचिकपणा का?
ममता,
ममता, ओके.
सहनशीलता.
ममत्व आहे ना स्त्रीमध्ये,
सहनशीलता, हा.
ममत्व आहे. एक मिनिट, ममत्व आहे, सहनशीलता आहे, त्याच्यानंतर कोमलता. हा कोमलता जर बघितला ना तर कोमलता हा शरीराच्या भागामध्ये येतोय. आपल्याला नेचर बघायचंय.
निर्मिती.
हा, निर्मिती पण आहे. चला ठीक आहे, निर्मिती, निर्मिती,
सहनशीलता.
सहनशीलता लिहिलं.
हा.
स्त्रीमध्ये ममता किंवा ममत्व म्हणजे माया, तिच्यामध्ये प्रेम आहे, तिच्यामध्ये सहनशीलता आहे, तिच्यामध्ये निर्मिती आहे.
हा.
ठीक आहे. पुरुषामध्ये काय आहे? कणखरपणा आहे. बरोबर आहे.
हम्म.
पुरुषाचा कणखरपणा कशासाठी आहे हो? पुरुषाचा कणखरपणा कशासाठी आहे? तर काम करून कुटुंबासाठी जे काही म्हणजे कुटुंबाच्या पालन पोषणासाठी जे काही लागतंय ते धन कमवण्यासाठी पुरुषामध्ये कणखरपणा आहे. म्हणजे पुरुष काय करतो मेन काम? कुटुंबासाठी पालन पोषणासाठी लागणाऱ्या गोष्टींना कमावण्याचं काम करतो. बरोबर आहे? बरोबर आहे का?
हो.
हो.
काय करतो की कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला पालन पोषणाला ज्या गोष्टी लागतात ना त्या गोष्टी तो करत असतो आणि त्याच्यासाठी त्याच्यामध्ये कणखरपणा पाहिजे. कारण पुरुष हा काय आहे? पुरुष हा असा आहे की ज्याच्यामध्ये कणखरपणा नसेल तर तो समाजात टिकू शकत नाही. म्हणून पुरुषामध्ये काय कणखरपणा आहे जो नॅचरली त्याच्यामध्ये कणखरपणा, कणखरपणा किंवा त्याच्यामध्ये थोडीशी कठोरता आहे. कणखरपणा आणि त्याच्याबरोबर इथं कठोरता पण लिहू आपण. त्याच्यामध्ये काय कठोरपणा पण आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये कठोरपणा पण. पण हे कशासाठी आहे? तर आपल्या कुटुंबाचं पालन पोषण करण्यासाठी लागणार जे काही साहित्य आहे, विनिमयाचं साधन आहे, ते कमवण्यासाठी त्याच्यामध्ये काय कठोरता आणि कणखरपणा आहे.
आता स्त्रीमध्ये काय ममता आहे, सहनशीलता आहे, निर्मिती आहे. पहा, ममता, सहनशीलता आणि निर्मिती आहे. जीवाची उत्पत्ती कुठं होते? स्त्रीमध्ये होते का पुरुषामध्ये?
स्त्रीमध्ये.
स्त्रीमध्ये.
स्त्रीमध्ये होते. जीवाची निर्मिती स्त्रीमध्ये होते. ओके, जीव निर्माण स्त्रीमध्ये होत. जमिनीत बी टाकल्यावर उगवतं का बी मध्ये माती टाकल्यावर बी उगवतं?
जमिनीत बी टाकल्यानंतर.
जमिनीत बी टाकल्यावर.
मग स्त्री म्हणजे कोण आहे?
जमीन.
यस, जमीन किंवा भूमी. आता या भूमीमध्ये जर लवचिकता नसेल, ही भूमी कणखर असेल तर या भूमीला महत्व राहील का?
नाही.
त्या भूमीला राहणार नाही.
नाही.
मग त्या भूमीमध्ये सगळ्यात काय पाहिजे? लवचिकता पाहिजे. मग स्त्रीमध्ये काय लवचिकता आहे, पण ती लवचिकता म्हणजे काय, तर तिचं ममत्व आहे. प्रेमामुळं माणूस म्हणतात ना, प्रेम कसं असतं?
आंधळा.
आंधळ.
आंधळं असतं, बरोबर आहे.
आंधळा तांदळ.
प्रेम आंधळं असतं, पण आंधळं नसतं, प्रेम लवचिक असतं. का तर प्रेमामध्ये ममत्व आहे. मग स्त्रीमध्ये काय ममत्व आहे. स्त्रीमध्ये अनेक गोष्टींना सहन करण्याची सहनशीलता आहे आणि स्त्रीमध्ये निर्मिती आहे. मग या तीन गोष्टी स्त्रीमध्ये, तर स्त्री ही कणखर आहे का चंचल असेल हो?
चंचल आहे.
चंचल.
चंचल आहे, बरोबर आहे ना?
हो.
स्त्री कशी आहे मग? चंचल आहे.
चंचल आहे.
ह्या गोष्टींमुळे ती चंचल आहे ना? या गोष्टींमुळे ती काय चंचल आहे. कारण स्त्री म्हणजे काय? भूमी आहे, जमीन आहे. स्त्रीमध्ये जीव निर्माण करण्याची ताकद आहे, पण स्त्रीमध्ये ममत्व, सहनशीलता आणि निर्मिती ह्या तीन गुणामुळे ती कशी आहे? चंचल आहे. मग स्त्रीला ज्या वेळेला हळद आणि कुंकू लावलं जातं ना, त्यावेळेला तिला काय जाणीव करून दिली जाते माहिती आहे ना? तिला जाणीव करून दिली जाते की तुझ्यामध्ये काय आहे, तुझ्यामध्ये एक ऊर्जा आहे. कारण लाल रंग म्हणजे ऊर्जेचं प्रतीक आहे. तुझ्यामध्ये ऊर्जा आहे आणि तुझ्यामध्ये काय आहे?
काय सर्जनशीलता आहे किंवा सृजनशीलता आहे, तुझ्यामध्ये क्रिएटिव्हिटी आहे. आणि या दोन गोष्टी तू स्थिर ठेवणं गरजेचं आहे, कारण त्या जर स्थिर नाही राहिल्या तर तुझं काय वाढेल?
चंचलता.
चंचलता वाढेल. आणि चंचलता जर वाढली तर ती भूमी कशी होईल? उपजाऊ होईल ना? होईल का नाही? भूमी म्हणजे स्त्री बर का, नाही तर इथे तुम्ही जमीन घ्याल. ती स्त्री ही चंचलता जर वाढली तर ती स्त्री काय होईल? काही कामाची राहणार नाही. म्हणजे मला सांगा, स्त्रीला पुरुषापेक्षा जास्त महत्व आहे का कमी महत्व आहे?
कमी महत्व आहे.
कमी महत्व आहे? कोण म्हणतं?
जास्त जास्त आहे.
जास्त.
नाही, आता असं वाटतंय मला ते व्हाईट बोर्डवर डोकं सापटून घ्यावं. अहो, स्त्रीमध्ये एवढे गुण देतोय, स्त्रीमध्ये या सगळ्या गोष्टी देतोय, मग या सगळ्या गोष्टीमुळे ती चंचल होती आणि तिची चंचलता स्थिर व्हावी म्हणून आपल्या धर्मशास्त्रामध्ये आहे ना प्रतिकात्मक स्वरूपामध्ये हळद आणि कुंकूला मान दिलेला आहे. कारण हळद म्हणजे काय? क्रिएटिव्हिटी आहे. पिवळा रंग म्हणजे क्रिएटिव्हिटी आहे आणि लाल रंग म्हणजे ऊर्जा आहे. काय? लाल रंग म्हणजे ऊर्जा आहे. आणि हे दोन गुण स्त्रीमध्ये किंवा हे दोन रंग स्त्रीमध्ये जास्त असल्यामुळे स्त्री चंचल आहे. आणि तिची चंचलता ही काय? जर ती अधिक चंचल झाली ना तर ती उपजाऊ होईल. उपजाऊ होईल म्हणजे काय? मुलं होणार नाही हा विषय नाही, उपजाऊ मनाने होईल. म्हणून आजही समाजामध्ये स्त्रीला खूप जपलं जातं, मुलीला सुद्धा खूप जपलं जातं. मग मुली ह्या बापासाठी कशा असतात माहितीये? कोहिनूर हिऱ्यासारख्या असतात. कशा असतात? कोहिनूर हिऱ्यासारख्या असतात. का असतात? कारण त्या मुलीने चुकीचा जर पाय टाकला ना तर समाजामध्ये जास्त नाचक्की आईबापाची होते. लक्षात घ्या, जास्त नाचक्की आईबापाची होते. कारण स्त्रीमध्ये या तीन गोष्टी आहेत आणि आता युग आहे कलयुग. या कलियुगामध्ये तमोगुण वाढल्यामुळे स्त्री चंचल झालेली आहे. आणि गुरुचरित्रामध्ये हीच गोष्ट सांगितलेली आहे की कलियुगाचं वर्णन आहे, एका हातामध्ये जीवा आणि एका हातामध्ये लिंग आहे. म्हणजे कलियुगामध्ये वाणी आणि वासना या काय नाहीयेत, व्यक्तींच्या ताब्यात नाही. म्हणून आपल्या धर्मशास्त्रामध्ये ना स्त्रीने कसं वागावं, कसं राहावं याविषयी काय केलेलं आहे, खूप लिहून ठेवलेलं आहे. लक्षात येत आहे? त्यामुळं स्त्रीला पहा, कानामध्ये टोचणं, नाकामध्ये टोचणं, पायामध्ये पट्टी घालणं, जोडवी घालणं, ह्याच्या मागचं रिझन काय आहे, तर स्त्रीमध्ये जी काही जे चंचलता आहे ना ती कान, त्याच्यानंतर तुमचे पाय, त्याच्यानंतर नाक, गळा, गळ्यामध्ये मंगळसूत्र पहा कॉमनली सांगितलेलं आहे. का सांगितलंय? कारण तिथं तिच्यामध्ये खूप चंचलता आहे. जर अजानपणे अज्ञानपणे जर एखाद्या परव्यक्तीचा जरी स्पर्श तिथं स्त्रीला झाला ना तर तिला त्याच्यातून काहीतरी वेगळ्या भावना निर्माण होऊ शकतात. या दृष्टिकोनातून आपल्या धर्मशास्त्रामध्ये स्त्रीचं कान टोचणं, नाक टोचणं, हातामध्ये बांगड्या असणं, पायामध्ये जोडव्या असणं या रिझनने सांगितलेलं आहे. कारण तिथं धातू वापरला ना तर तिथली जी सेन्सिटिव्हिटी ती त्या धातूभोवती काय राहते, फिरत राहते. म्हणून गळ्यामध्ये मंगळसूत्र घालणे, नाक कान टोचणे, नाक टोचणे, त्याच्यानंतर इथं सिंदूर लावणे, टिकली लावणे. टिकली लावणं म्हणजे काय, तर आज्ञाचक्राला स्थिर करणं. समोरचा व्यक्ती तुमच्याकडे कोणत्या विचाराने भावनेनं पाहतोय हे त्या गोष्टींना काय करणं, समजून घेण्यासाठी टिकली लावणं. म्हणून कुंकू लावण्याची प्रथा आली. म्हणजे हे सगळं जे धर्मशास्त्र आलं ना हे कशासाठी आलं, तर स्त्रीला सावरण्यासाठी आलं. कारण स्त्रीमध्ये ह्या तीन गोष्टी आहेत आणि या गोष्टीमुळे स्त्री काय करते माहितीये, कुटुंबाला सांभाळते. कशाला सांभाळते? कुटुंबाला सांभाळते. स्त्री स्त्री कुटुंबाला सांभाळते. स्त्रीमुळं असं किती लोकांनी ऐकलंय की स्त्री जर एखाद्याचं चांगलं करायला जर उभा राहिली ना तर त्याचं म्हणजे तो काय म्हणतात ना, भिकाऱ्याचा म्हणजे राजाचा रंक आणि रंकाचा राजा सुद्धा होतो, एवढी स्त्रीमध्ये ताकद आहे. महाभारताचं युद्ध कुणामुळे झालं? स्त्रीमुळे झालं. रामायण कुणामुळे घडलं? स्त्रीमुळे घडलं. मग किती उदाहरण आहे. मग स्त्रीमध्ये काय चंचलता आहे, पण ती कशामुळे, तर तिला निसर्गता त्या ईश्वराने तिच्यामध्ये ममता, सहनशीलता आणि निर्मिती ह्या तीन गुणांना तिच्यामध्ये नैसर्गिक दृष्ट्या तिच्या टाकलं गेलं. म्हणून आपण आजही समाजामध्ये पुरुष काय करतो, आपल्या स्त्रीला आहे ना जपण्याचं काम करतो. म्हणून आजही बऱ्याचशा वेळेला आहे ना स्त्रीला रात्रीच्या वेळेला घरातनं बाहेर पडणं म्हणजे काळजी वाटते. पण आजचं कलियुग काय झालेलं आहे, वाणी आणि वासनेवर कंट्रोल न राहिल्यामुळं आणि हे जे काही जनरेशन आलंय ना त्या जनरेशनला असं वाटतं की आपले आईबाप आपल्यावर काय करतात, अत्याचार करतात. मग आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये जे हळदी कुंकू आहे, स्त्रियांसाठी जे काही सण आहेत, हे कशासाठी आहेत? तर तिची चंचलता थोडीशी स्थिर व्हावी, त्या निमित्ताने तिला जाणीव व्हावी की मी कोण आहे, एक स्त्री आहे आणि माझ्यामध्ये ह्या तीन गोष्टी आहेत आणि ह्या तीन गोष्टी माझ्या कुटुंबाला सांभाळून ठेवतात. आणि कुटुंबाला सांभाळलं ना तरच घरातला पुरुष हा समाजात जाऊन चार पैसे कमवू शकतो. आलं लक्षात? आणि या दृष्टिकोनातून आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये हळदी कुंकू, मकर संक्रांती, त्याच्यानंतर स्त्रियांचे बरेचसे उपवास आहेत, स्त्रियांना बऱ्याचशा गोष्टी दिलेल्या आहेत. म्हणून हळदी कुंकाचा कार्यक्रम कोणासाठी आहे? स्त्रियांसाठी आहे. पण याच्या मागे लक्षात ठेवा, आपल्या ऋषीमुनींनी फार मोठं काय आहे, मर्म दाखवलेलं आहे. कारण स्त्रीचं मन काय आहे? चंचल आहे आणि त्या मनाला स्थिर व्हावं म्हणून स्त्रीला हळदी आणि कुंकू लावलं जातं की ज्याच्यामधून तिला जाणीव व्हावी की माझ्यामध्ये काय क्रिएटिव्हिटी आणि माझ्यामध्ये एक ऊर्जा आहे आणि या दोन ऊर्जेमुळे माझ्यामध्ये चंचलता आहे. पण ही चंचलता कशासाठी आहे? घरातल्या सगळ्या लोकांना एकत्र ठेवण्यासाठी आहे. आता मला सांगा, आता इथं बऱ्याचशा का कोण आहेत? सुना आहेत. आणि ज्या सासवा असतील त्या पण अगोदर सुनाच होत्या. ज्यावेळेला तुम्ही लग्न होऊन घरामध्ये आला त्यावेळेला तुमच्यावर तुमच्या सासवांनी किंवा घरातल्या लोकांनी, तुमच्या मिस्टरांनी तुमच्यावर जबाबदाऱ्या टाकल्या की नाही टाकल्या?
टाकल्या सर.
मग हळदी कुंकाचा कार्यक्रम तुमच्यासाठी का? बरोबर आहे ना? नाही, मी विचारतोय, बोलू शकता तुम्ही. का समजलंच नाही कुणाला काय?
समजलं सर.
रेश्माजींना समजलं, बाकीच्यांना काय समजलं?
समजलंय सर.
पण काय समजलं तुम्हाला?
जबाबदारी.
म्हणजे त्याची जाणीव होण्यासाठी सणसूद आहे, बरोबर आहे ना?
हो हो.
हो सर.
हे आपल्या ऋषीमुनींनी आहे ना धर्मग्रंथामध्ये प्रतिकात्मक स्वरूपामध्ये दिलेलं आहे. पुरुषाला हळदी कुंकू लावून चालेल का? हा?
पण हे तुम्हाला पटतंय का आधी विचारा, नाहीतर मी काय वाटतंय चुकीचं वाटत असेल तर जरा बोलत चला गडगडा. काय झालं त्या दिवशी मी शेवट काय म्हणलं, बायकांनाच हळदी कुंकू का?
हां,
मग मी त्याच्यावर विचार केला नक्की काय आहे याच्या मागे.
हां.
मग विचार केल्यानंतर मला ही उत्तरं मिळाली. कारण घराला शोभा स्त्री शिवाय नसते, माहितीये?